Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. राणे बंधू दीपक केसरकरांवर काँग्रेस प्रदेश अध्यक्ष Harshvardhan Sapkal यांनी घणाघात केलाय. कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया.
दुसरीकडे या जिल्ह्याचं जे योगदान आहे आणि इथला जो सभ्यपणा जो आहे, इथे एकापेक्षा एक सरस असे खासदार झालेले ज्यांनी संसदीय प्रणाली उभ्या महाराष्ट्राला नव्हे भारताला ज्यांनी दाखवून दिली, ते दंडवतेजी या जिल्ह्यातले की ज्यांनी पूर्ण आपल्या हयातीमध्ये विरोधी पक्ष कसा असावा याची सभ्यता घालून दिली आहे, सत्तेत गेल्यानंतर कसं राहावं हेही केलेली आहे. वेगळ्या पक्षाचे जरी आमचे असले तरी प्रभू जे आहेत ते पण केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी पण सभ्यतेचा एक मापदंड निश्चित केला आहे. त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत आणि लोकशाही मूल्य दर्शविणारे त्यांच्या आचार विचार व्यवहारातून हे शिक्षण मिळत होतं, ते लोकप्रतिनिधी या जिल्ह्यात दिलेले असताना आता एक मंत्री आहेत ते हम करे सो कायदा अशा स्वरूपात वागत आहेत, दुसरे आमदार जे आहेत ते सैराट आहेत, तर तिसऱ्यांना मंत्री न केल्यामुळे ते रुसून बसलेले आहेत, तर ते कुठे गेले आहेत ते काही दिसतच नाही. अशी तीन आमदारांची जी परिस्थिती या जिल्ह्यातली झालेली आहे, ह्या याची आता कीव यावी अशी एक परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याबद्दलही मी खंत व्यक्त करतो. मात्र हा मुद्दा प्रांताध्यक्ष या पातळीवरून आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं कारण असं की जो महाराष्ट्रामध्ये जे काही निवडक जे काही किरदार आहेत, निवडक जे मंत्री आहेत की जे रोज हा महाराष्ट्र धर्म नासवण्याचा प्रयत्न करतायत, संविधानिक मूल्यला हरताळ फासत आहे, हा जो प्रयत्न चालला आहे याचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो. एखादे मंत्री आहेत ते म्हणतात की आमच्या पक्षात नाही तर निधीच देणार नाही, हे कोणतं बोलणं झालं? मधु दंडवते साहेबांचा विचार, भारताच्या संविधानाचा विचार, शिवाजी महाराजांचा विचार, आंबेडकरांचा विचार, हा सगळा जो विचार आहे हा बाजूला ठेवून हा जो एक नवीन पायंडा जो पाडला जात आहे हा आपल्या लोकशाहीला कुठे घेऊन जाणार आहे हा मोठा एक प्रश्न आहे. आणि याकरता लढण्याची भूमिका घेऊन आता काँग्रेस पक्षाने रस्त्यावर उतरण्याचा आणि या सगळ्या प्रवृत्तीच्या विरोधात जोरकस प्रयत्न हे सुरू केलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.